या स्टेजवर गर्दी करू नका मोडल सगळ्यांनी आपण परत एकदा जय जय हनुमंताचा हनुमंतचा की हात वरती करून मोठ्या बोलो बोला बजरंग बली की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की भरमतो की जय श्रीराम हो वाले थांबा काय झाले सिकंदर आला आणि त्याला लय करंट आलाय थांबा गिराव अत्यंत हुशार आणि बुद्धिमानी पैलवा एक इतिहास घडवला सिकंदर शेख ना शिट्ट्या मारू नका तो फोड झाला की मागाशी तर कशाला मारता जमलं तर आपल्या घरात एखादा असा तयार करा आपल्या पोरांसाठी प्रेक्षक थांबलं पाहिजे चार चार तास एकंदरनं सांगितलं कोण कौन कोणासाठी दोन मिनिटं थांबत नाही चार तास थांबलेले प्रेक्षक जनसागराचा महासागर झाला भिगवनला या जनसागराला उदाहरण झालेलं आहे संपूर्ण यात्रा कमिटी आलेली टाळ्या करा यात्रा कमिटी झाली सगळ्यांनी हो हो, हो। अजय पन्नावाला हात उपर केले पैलवाजी पुऱ्या उंचीचा आणि सर्व परिजी सगळ्यांचा आवडता सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी फुलगावच्या अधिवेशनमध्ये एक दैवित्यमान कामगिरी करणारा हा पैलवा पंच कोण रणजित भाई पंच आणि महाराज चॅम्पियन दत्ताबा आयकवाड असतात पंच राहणार आहेत बाकीचे सगळे बसून घ्या आता बसून घ्या बनकर असत बनकर या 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 संदीप चालू आहे ना कुस्ती नंबर एक ची एक नंबर कुस्ती लागते सगळ्यांच्या समोर सगळ्यांच्या साक्षीनं श्री भैरवनाथ यात्रा उत्सव कमिटी यांनी आयोजित केलेल्या कुस्ती मैदान मध्ये काळ्या लांगेचा अजय बन्नावाला लढतोय सिकंदर शेख बरोबर लहान पैलवान माग सरका सुरुवात झाली कुस्तीला जोशरी जल्लो चालू झाला आरोळ्या चालू झाल्या बाहेरून शिट्ट्या मारू नका हा कुस्तीचा फळ अनेक फळांमध्ये माणूस रंगून जातो पण आज कुस्तीच्या फळामध्ये मराठी माणूस रंगून गेलेला कुस्तीचा फळ उसाचा फळ कीर्तनाचा फळ तमाशाचा फळ फडाफडामध्ये फरक मन कुस्तीचा फळ चाललेला आणि त्या फळामध्ये आपण सगळेजण रंगून रंगवून गेलेलो आहे एकेरी पट काढला अजय बन्नावाला ना हरियाणाचा पैलवान हजारो किलोमीटरचा अंतर कापून भिगवनला पोहोचलेला आहे पट काढण्यात महशिर दिसतोय सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे कुस्तीकडं फोटोग्राफर टपलेले तो क्षण टिपण्यासाठी लाईव्ह मैदान चाललेलं ला आहे कुस्ती सम्राट यूट्यूब चॅनल आपली कुस्ती यूट्यूब चॅनल बघा तुम्ही जुन्या कुस्त्या हुडकायच्या असतील तर आपली कुस्तीला हुडका आणि हिंद केसरी युट्यूब चॅनल आत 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 का कालवा करताय एक वर्षात दोन वर्षात सिकंदर एक नंबरला खेळत नाही दहा बारा तेरा वर्ष झालं कष्ट मेहनत चिकाटी कष्टाच्या जोरावर अनेक प्रसंग आले त्या प्रसंगावर मात केली सिकंदर ना अनेक अडचणी आल्या त्या अडचणीवर मात केली सिकंदर सेकन अनेक जण बोलले त्या बोलण्याकडे कधी लक्ष दिलं नाही सिकंदर ना अनेक समस्या आल्या त्या समस्यांना तोंड दिला सिकंदर शेख ना खडतर चांगले दिवस आहे सिकंदरला वडील हमाली करायचे नाही असं नाही पण बालेवाडीला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाल्या तिथंच सांगितलं सिकंदर आता वडिलांना हमाली बंद करायला असं नाही नाही म्हणलं सर सांगितलेला आहे वडील हमाली करत नाहीत आज चांगले दिवस आलेले आहेत कुस्तीला रोज कुस्ती सिकंदरच्या आता सिकंदरनं त्याच्या तोंडाने सांगलेलं ही दुसरी कुस्ती सात ते आठ वेळेला माझ्या समोर होता मागच्या पंधरा दिवसापूर्वी पुण्यात रोज कुस्ती तिथं एक नंबरला कुस्ती हमकास गाडी निघाली नोंद घ्या काय होतंय आजोबा शांतता सब्धता लढण्याची ऐट आणि त्याची ती खासियत आहे काकेत हात घालून कब्जा घेतला सिकंदरनं अजयचा खरोखर मैदान अंतिम टप्प्यात हो कब... मामा थवा शांत शेजारी साहेब बसले शांतदानी शब्दादा भिगव आज कुस्ती मैदानलेला यात्रा कमिटी उत्सव कमिटी धन्यवाद पात्र एवढी शांतता कुठल्या कार्यक्रमाला असते का यात्रा कमिटी कुस्तीच्या मैदानला शांतदानी शब्दता संपूर्ण हिंदुस्थानचा आयडॉल महाराष्ट्र के श्री सिकंदर शेख न कब्जा घेतलेला फोलगावच्या अधिवेशन मध्ये कीर्तीमानी केली अवघ्या पंचवीस सेकंदात विजय मिळवला चितपट कुस्ती करून प्रत्येकानं अंदाज बांधला होता दत्ता भाग आयकवाड असतात बरोबर आहे का अंदाज चुकवला याच सिकंदरनं कुस्ती झाली आणि दुसऱ्याच मिनिटाला वरुण आगमन झालं असा इतिहास घडवला फुलगावला हवेली तालुक्यात पुणे जिल्ह्यात सिकंद शेकन प्रत्येक जण त्या परमेश्वराकडे प्रार्थना करत होत कारण अत्यंत कष्टातून मेहनतीतून उफाळून वरती आलेला हा पैलवा आणि स्वारी भरण्याचा विचार होता एक लंगी भरलेली आणि नागपट्टी वा वा एक लंगेने नागपट्टी डावावरती विजय मिळवला सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी विजय झाला टाळ्या करा टाळ्या सगळ्यांनी आणि अत्यंत शांततेनं मैदान पार पडल्याबद्दल मी तमाम कुस्ती शोकिनांच कुस्ती निवेदक प्रशांत बारामती बारामतीकर सगळ्यांचं आभार मानतो आणि मैदान संपलं असं जाहीर करतो धन्यवाद मोहित गोगावत यांच्यातर्फे माझ्यासाठी पाचशे रुपयेचं बक्षीस दिलेला आहे मोहित चेट मी आपल्यावरही तर मित्रांनो कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या कुस्ती सम्राट या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा सबस्क्राईब करणे एकदम फ्री आहे हे खाली जे लाल बटन दिलेलं आहे त्या बटनावर क्लिक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारची बेलायकॉन दाबा कारण तुम्हाला दरवेळेस नवी नवीन नवीन कुस्त्यांचे अपडेट मिळत राहील धन्यवाद